तर भावांनो, आज आम्ही याले मासे खायला, कारण की नाही काय होतं, मी मासे बनवणार आहे. इकडं काड्या आमच्या माशाचा अजून आता पता नाही. इकडं पवन भाई ते एकदम निवांत बसेले, ऑफिसर आहे, गिल लीडर. तर चला आता व्हिडिओ एंड पर्यंत बघायला मजा येणार भावांनो.
अरे पण काल लागणार ना.
आणि यो पा कुठं जाऊन बसेले का रे? बघ, इकडं मासे धरत काम चालू आहे. असं इडून इडलोड जाळं सोडेले. तिकडं नाव आहे, मासे धरतोय. तर भावानो, हे बघा, एवढे काही मासे धरले, तुम्हाला दिसणार नाही. हे बघा, काही काढ राहिले.
20 किलो आहे म्हणे एवढी.
20 किलो हा घे ना, 20 किलो. एवढे सगळे मासे धरले आता. चला, मासे काढू लागतो. आपल्याला काही काढता येत नाही, पण काढू. तर भावाने बघा, एवढे मासे धरले आता. आता नाही का आमचा प्लॅन होऊन गेला का भाजायचे नाही, भाजायचे नाही आम्हाला नाही का आता भाजी बनवायची, त्याच्यामुळे नाही का इडच बनवायची बरं का भाजी. इडं चूल वगैरे सगळे. आता आम्ही अंकित भाई मी चाललो आता भांडे आणायला. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा भावांनो.
लय मजा येणार आहे खायला.
हे बघा, आपल्याला सगळं माल मटेरियल येऊन लागेल आहे. आता फक्त नाही का इकडं चूल पेटवायची, तेव्हा तिकडं जार पण आणून ठेवले आपण मस्त. आणि बाकीचे तिकडे जायले मासे कसं राहिले ते. आपलं इकडे एकदम ओके झालंय, गाडी लावून दिली. गाडीचं अजून आपल्याला काम आहे. हे बघ, पाणी मस्त गार गार पाणी आले. मला पण दे रे भाऊ. भावानो, आता मी चाललोय तिकडं पोराकडं, ते मासे घसू राहिले तिकडं. तुम्ही माणसाने गमीचे काय घेऊन चालला भावाने भोगल्यामध्ये नाही का, एका याच्यामध्ये आपल्याला भात करायचा आहे आणि एका याच्यामध्ये माशाची भाजी. तर चला तिकडं पवन भाई ते त्यांच्याकडे जाऊ. हे बघा, इकडे एकदम ओके मध्ये भाजून भिजून, भाजून म्हणतो आपलं, घसून बिसून एकदम ओके करून ठेवले. भाई, मासे कसे?
एकदम क्वालिटी डायरेक्ट भैया.
मस्त धुवून बिवून काढले बरं काय ना. सागर भाईला आता मस्त तिथं आम्ही मासे धुवायला लावून दिले, तेवढे मासे धुवून घेऊन ये म्हणलं. आणि आम्ही चाललो आता, या बा मासे वगैरे घेऊन चाललो आता पुढं. आपल्याला भाताचा पण तयार इकडं झालं झालं बरं का, म्हणजे चालू आहे तयार करायचं. तिकडं आपल्याला मासे एकदम ओके मध्ये शिजायला टाकून द्यायला, <laughs> इकडे शिजायला टाकून द्यायला आणि इकडं चूल मोकळी चालू आहे.
लाकडं चालू आहे.
काही नाही, आपल्या तिकडे भात ठेवायचा आहे. मस्त भात वगैरे करू राहिलं. पण आमचं बनवणं एकदम ओके झालंय बरं का. आता आम्ही चाललोय जागा सापडायला. मस्त सावली तिकडं, एवढी गार सावली नाही, त्यामुळे तिकडं बसणार नाही आम्ही, त्याच्यामुळे दुसरीकडे सावली सापडायला चाललो आता आम्ही. तर भावानो, आमचं पार्टी बिर्टी एकदम ओके चालू आहे. म्हणजे चालू नाही आहे, म्हणजे पार्टी बिर्टी तर आपलं सगळं झालंय. हे बघा, इकडं भात आहे, तिकडं माशाची भाजी आहे, इकडं भाकरी आणली घरून मस्त, कांदे बिंदे एकदम ओके. इकडं अंकित भाई, इकडं सुनील भाई, इकडं टेंगुळ भाई, म्हणजे आपले सागर भाई. आणि तुम्ही माशाने एवढं थांबले काय आला, तर पवन भाई ते येऊ राहिले, त्याच्यामुळे थांबलोय.
आजच्या आधी खाईन पिन वाटी फेकी देतो मग.
पवन भाई चिरकून गेला. दीपक भाई बिगर कपड्याचा दीपक भाई.
काही मी नसत सध्या. काय कर.
ए सूरज भाई, खाय ना.
ती आई भाताची इकडं ती.
भावानो, सूरज भाई खात नाही, त्याच्यामुळे तो येऊन बसला. भाकर खातो का?
नंतर घेऊन आलो तुम्ही.
Yes.
अरे तू तर भांडण
अरे दारू उठल्या उठल्या दारू पिचकारी मारली.
पता नाही किस बँचत की इतकं पातळ.
ती गायच्या खायची राहिली मग तिची.
त्याला रट्टा आणले बांधला बांधला का?
अरे तो अजून वेळ रे, त्याने अख्खी मांडी भरल रे.
अय, सुन्या. अ, सुन्या.
भावानो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून टाका भावानो. तोपर्यंत बाय बाय पब्लिक.